जरा कल्पना करा, दिवाळीचा पहिला दिवस, अंगणात गोमाता उभी, तिच्या कपाळावर हळदी कुंकू, गळ्यात फुलांचा हार आणि मुलं हात जोडून म्हणतायत, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, कृष्ण देवाच्या. ही केवळ पूजा नाही, ही आपल्या संस्कृतीची सुवर्ण संधी आहे. वसुबारस आपल्या भारतीय परंपरेत जशी आपल्या आईला सर्वश्रेष्ठ मान दिला जातो, तशीच गायही आपल्या मातेसमान आहे. कारण ती देते दूध, जे जीवन देतं, पोषण देतं आणि संस्कृतीचं प्रतीक आहे. म्हणूनच अश्विन कृष्ण द्वादशीच्या दिवशी म्हणजेच वसुबारस या पवित्र दिवशी आपण गोमातेची पूजा करतो. महाराष्ट्रात दिवाळीचा आरंभ याच दिवसापासून होतो. गावातल्या शेतात गोमाता, मुलं, स्त्रिया सजलेल्या असतात. वसुबारस या शब्दाचा सुंदर अर्थ आहे. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच 12वा दिवस. आणि म्हणूनच हाच दिवस आहे गाय बछड्यांच्या सन्मानाचा, त्यांच्या उपकाराची आठवण ठेवण्याचा. आपण सगळे दिवाळीत सोनं विकत घेतो, पण खरी गंमत आपल्या गोमातेची सेवा आणि पूजन हेच आहे. भविष्य पुराणात सांगितलं आहे की या व्रताचं पालन केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि ज्या जोडप्यांना संततीची इच्छा आहे त्यांनी या दिवशी हे व्रत केल्याने संतान प्राप्ती होते. राजा उत्तानपाद आणि राणी सुनीती यांनी हेच व्रत केलं होतं आणि त्यांना ध्रुव नावाचा तेजस्वी पुत्र प्राप्त झाला होता. म्हणूनच हा दिवस मातृत्वाच्या शक्तीचं प्रतीक आहे. आजच्या या आधुनिक युगात जिथं गायींकडे दुर्लक्ष केलं जातं, तिथं वसुबारस आपल्याला पुन्हा आठवण करून देते की खरी आई तीच जी बोलू शकत नाही, पण रोज आपल्याला पोसते. म्हणून आजच्या या दिवशी गाईला ओवाळा, तिच्या पायाशी हात जोडून नम्रपणे म्हणा, जय गोमाता, जय कामधेनू. जर तुम्हालाही वाटत असेल की ही परंपरा जपणं हीच खरी सुवर्ण संधी आहे, तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशीच भक्ती आणि संस्कृतीची कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. वसुबारसच्या दिवशी अनेक ठिकाणी गावातल्या स्त्रिया गाई बछड्यांना स्नान घालतात, त्यांच्या अंगावर सिंदूर हळद लावतात, गळ्यात फुलमाळा घालतात आणि गहू, चणे, मूग यांचा नैवेद्य दाखवतात. काही ठिकाणी गायी नसतील तर त्यांच्या प्रतिकात्मक मातीच्या मूर्ती बनवून पूजा केली जाते. हा केवळ विधी नाही, हा कृतज्ञतेचा उत्सव आहे.
दिवाळीचा पहिला दिवा म्हणजेच वसुबारस. आणि हाच दिवा आपल्याला शिकवतो, जीवनात सोनं शोधू नका, सोन्यासारखी सेवा करा. या दिवशी आपण गायीसाठी प्रेम दाखवतो आणि ती आपल्याला अमृत देते. म्हणूनच म्हणतात, गाय पूजन केलं की देव आनंदित होतात आणि घरात सुख, समाधान आणि सुवर्णसंधी येते. या वसुबारसला फक्त दिवा लावू नका, आपल्या मनातही एक दिवा पेटवा, गोमातेच्या प्रती प्रेमाचा, संस्कृतीप्रती अभिमानाचा आणि भक्तीचा. जय गोमाता, जय कामधेनू. आणि आजच्याच दिवशी ध्रुव बाळाचा जन्म झाला होता. राजा उत्तानपाद व राणी सुमती यांच्या दोघांनीही हे व्रत केलेले होते आणि ते कसे केले होते ते आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत.